तर काल होती कार्तिक पौर्णिमा, त्यानिमित्ताने आम्ही गेलो होतो बाहेर देवदर्शनासाठी. पण त्याच्या अगोदर कोणी कोणी टिपरी पौर्णिमा पण म्हणतात. त्या पौर्णिमेला ना असा टिप्पर बनवला जातो किंवा कोणी टिपोर बोलतात. म्हणजे जे की अशा पद्धतीचे दिवे असतात, घरच्या देवाला दोन आणि मग तिकडे नेण्यासाठी दोन, असे मी चार बनवले होते. घरी दिव्या पाजळून घेतला आणि तयार होऊन मग आम्ही निघालो. लेकरं अगोदरच ॲटोमध्ये जाऊन बसले होते, कारण की मामा सारखाच आवाज देत होते, मला उशीर होत होता म्हणून. आणि जाता जाता रस्त्याने एखादं तरी दृश्य असं असतं जे डोळ्याने टिपण्यासारखं असतं. तर आम्ही आलो होतो गोपाळ चावडीला लिमगाव इथे. विडा अवसार करून घेतला, दर्शन घेतलं देवाचं, त्याच्यानंतर देवाला उपहार दाखवला, दिवे पाजळून घेतले. आणि कार्तिक पौर्णिमा असल्यामुळे बऱ्याच प्रमाणात गर्दी होती. जवळच इथे जेवायची पण व्यवस्था आहे. प्रसाद घेतला आम्ही इथे आणि दर्शन काही व्यवस्थित झालं नव्हतं गर्दीमध्ये, त्याच्यामुळे जाता जाता परत एकदा आरामात दर्शन घेतलं. आणि बाजूला दुसरे एक मंदिर आहे श्री चक्रधर स्वामींचं, भाळेश्वर इथे, तिथे पण दर्शन घ्यायला आलो होतो आम्ही. या ठिकाणी लवकरच 40 दिवसासाठी महावाक्याची सुरुवात होणार आहे. कोणाला लाभ घ्यायचा असेल.